अळू. आपल्याकडे अळू सर्व परिचित, सगळीकडे आढळणारी आणि आहारात नेहमी येणारी वनस्पती आहे. अळू ही मोठ्या पानांच्या स्वरूपात आढळणारी वनस्पती आहे. अळूचे कंद असतात, ते जमिनीत खोचून लावल्यास त्याला कोंब फुटून जमिनीवर पाने वाढतात. अळू दोन प्रकारचे असते, काळे व पांढरट अळू. काळपट देठ असलेली अळूची पाने खाण्यासाठी वापरतात. अळूच्या पानाला लांब मऊसर देठ असतात, त्यावर पान उमलते. एका देठातून दुसऱ्या पानाचा देठ फुटतो. देठावर मोठ्या आकाराची गोल लांबट पाने येतात. पानावर शिरा असतात. पाने गर्द हिरवी, देठ काळपट तांबूस रंगाचे मांसल असतात. पाने पूर्ण वाढल्यावर कापून किंवा खोडून घेतात. ह्याच पानांचा, देठाचा आणि कंदाचाही खाण्यासाठी उपयोग करतात. अळू पाचक आणि सारक गुणधर्माचे आहे. त्यात निरनिराळ्या प्रकारचे क्षार असतात. अळू वातशामक, कृमिनाशक आहे. अळूची भाजी पचनास, पोट साफ राहण्यास मदत करते. पोट फुगणे, पोट दुखणे असे पोटाचे विकार अळूच्या सेवनाने दूर होतात. अळूची भाजी खूपच रुचकर लागते. पानापासून खुसखुशीत खमंग वड्या बनवतात. देठापासून तसेच कंदापासूनही भाजी बनवतात. घराचे परसदार किंवा अंगणात पाणवठ्याजवळ शेताच्या कडेला अळूची पाने दिसून येतात. व्यापारीदृष्ट्याही अळूची लागवड फायदेशीर असते. अळूची पाने खाणे आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे. अळूच्या पानामध्ये vitamin A, B, C, calcium, potassium आणि झिंक यासारखे पोषक घटक असतात. ते आरोग्यासाठी फायदेशीर असतात. यामुळे पचन सुधारते, अशक्तपणा दूर होतो, रोगप्रतिकारक शक्ती वाढते. अळूची भाजी खाल्ल्याने पित्ताचा त्रास कमी होतो. अळूच्या पानामध्ये व्हिटॅमिन ए, बी, सी आणि फायबरचे प्रमाण जास्त असते. त्यामुळे पचनक्रिया सुधारते व आतड्याचे कार्य व्यवस्थित चालते. तापामुळे किंवा इतर कारणामुळे जिभेची गेलेली चव परत आणण्यासाठी अळूची पाने उपयुक्त आहेत. नवजात बाळाला दूध कमी येत असल्यास अळूची भाजी खाणे बाळंतणीसाठी उपयुक्त ठरते. अळूच्या पानामध्ये असलेली पोषक तत्वे मेंदूच्या आरोग्यासाठी फायदेशीर असतात. अळूची पाने शिजवून खावीत. कच्ची पाने खाल्ल्यास त्यात असलेल्या कॅल्शियम ऑक्सलेटमुळे अंगाला खाज येऊ शकते. त्यामुळे अळूची भाजी बनवताना व्यवस्थित शिजवून खावी. अळूची पाने खाल्ल्यामुळे आपल्या शरीरातील साखरेची पातळी नियंत्रित राहते. अळूच्या पानामध्ये मॅग्नेशियम, लोह, तांबे, जस्त, फॉस्फरस, मॅंगनीज देखील असतात. वजन कमी करण्यासाठी अळूच्या पानाचे सेवन उपयुक्त ठरते. अळूमध्ये व्हिटॅमिन ई आणि मॅग्नेशियम असते. हे कर्करोग आणि हृदयरोगापासून बचाव करते. अळूमध्ये असलेल्या मॅग्नेशियममुळे स्नायू आणि हाडे मजबूत होतात. अळूच्या पानामध्ये व्हिटॅमिन सी असल्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. व्हिटॅमिन सी अँटीऑक्सिडेंट म्हणून काम करते. हे कर्करोग व हृदयरोगाच्या वाढीस प्रतिबंध करते.
अळूची पाने खाल्ल्याने घशात जळजळ होते. दमा असलेल्या लोकांनी अळूची पाने खाऊ नयेत. ज्या लोकांना गुडघेदुखी व खोकल्याच्या समस्या आहेत त्यांनी देखील अळूची पाने खाणे टाळावे. ज्या लोकांना गॅसची समस्या आहे अशांनी अळूची पाने खाणे टाळावे.